बागायती पिकांचे उत्पादन कमी होणार, मात्र आंबा, केळी, लिंबू, द्राक्षे, सीताफळाचे उत्पादन वाढणार. 2023-24 मध्ये देशातील फलोत्पादन अंदाजे 353.19 दशलक्ष टन असल्याचा अंदाज आहे. 2022-23च्या तुलनेत हे उत्पादन सुमारे 22.94 लाख टनाने कमी असेल. कृषी विभागाने संकलित केलेला विविध बागायती पिकांचे क्षेत्रफळ आणि उत्पादन याविषयीचा 2023-24चा अंदाज प्रसिद्ध केले आहेत. फळे, मध, फुले, लागवडीची पिके, मसाले आणि सुगंधी आणि औषधी वनस्पतींच्या उत्पादनात वाढ दिसून आली आहे. मुख्यत्वे आंबा, केळी, लिंबू, द्राक्षे, सीताफळ आणि इतर फळांच्या उत्पादनात वाढ झाल्यामुळे 2023-24 मध्ये फळांचे उत्पादन 2022-23च्या तुलनेत 2.29 टक्क्यांनी वाढून 112.77 दशलक्ष टन होण्याची अपेक्षा आहे. दुसरीकडे सफरचंद, मोसंबी, पेरू, लिची, डाळिंब, अननस यांचे उत्पादन 2022-23च्या तुलनेत कमी होण्याची अपेक्षा आहे. भाजीपाला उत्पादन सुमारे 205.80 दशलक्ष टन होण्याचे मानले जात आहे. टोमॅटो, कोबी, फ्लावर, साबुदाणे, दुधी, दुधी भोपळा, गाजर, काकडी, कारली, पडवळ आणि भेंडीच्या उत्पादनात वाढ अपेक्षित आहे. तर बटाटा, कांदा, वांगी, सुरण, सिमला मिरची आणि इतर भाज्यांच्या उत्पादनात घट अपेक्षित आहे. 2023-24 मध्ये कांद्याचे उत्पादन 242.44 लाख टन अपेक्षित आहे. 2023-24 मध्ये देशात बटाट्याचे उत्पादन 570.49 लाख टन अपेक्षित आहे. 2023-24 मध्ये टोमॅटोचे उत्पादन 213.20 लाख टन इतके अपेक्षित आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादनात वाढ झाली आहे.